दलित पॅंथर महाराष्ट्र प्रदेशतर्फे प्रदेशाध्यक्ष Sukhdev Tatya Sonowane यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला जाहीर पाठिंबा देण्यात येत असल्याचे एका पत्रकार परिषदेमध्ये बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी जाहीर केले. पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये आयोजित पत्रकार परिषदेला Sukhdev Tatya Sonowane यांच्यासह दलित पॅंथरचे पुणे शहर अध्यक्ष प्रकाश साळवे, महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष शुभम सोनवणे, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष विठ्ठल केदारी, पुणे शहर युवक अध्यक्ष राजेश गायगवळी, पुणे जिल्हा युवक कार्याध्यक्ष विक्रम कांबळे, पुणे शहर युवक कार्याध्यक्ष राहुल सोनवणे, पुणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष सोनाली दुनघव, पुणे शहर महिला आघाडी उपाध्यक्ष अरुणा धिवार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना Sukhdev Tatya Sonowane म्हणाले की, काही दिवसांपूर्वी मुंबई येथे झालेल्या दलित पॅंथरच्या राज्य कार्यकारिणीमध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला पाठिंबा देण्याचा निर्णय एकमुखाने घेण्यात आला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय देखील या बैठकीमध्ये घेण्यात आला. या पाठिंब्याचे पत्र नुकतेच राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना देण्यात आले. देशाच्या व राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं होत असलेल्या विविध कार्यामुळे आम्ही हा पाठिंबा जाहीर करत असल्याचे सोनवणे यांनी सांगितले.
आजची पत्रकार परिषद खऱ्या अर्थानं शिवशक्ती आणि भीमशक्तीच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षापासून आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर 2.5 वर्षापासून आम्ही काम करतो. आज आम्ही गेल्या हप्त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा मुंबई या ठिकाणी दिलेला आहे. खऱ्या अर्थानं राज्यामध्ये होऊ घातलेल्या निवडणुका, ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आजची आपण पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि ह्या पत्रकार परिषदेमध्ये सांगत असताना आम्हाला एक अतिशय आनंद होतो की अलीकडच्या काळामध्ये लोक सांगतात किंवा काही लोक सांगतात काँग्रेसचे की आम्ही ते बाकीचे लोक घटना काढतील, घटना काढतील, घटना काढतील, घटनेला हात घालतील. असं कुठलीही प्रकार होणार नाही. घटनेमध्ये चेंजेस होतील, घटनेमध्ये दुरुस्ती होईल. कायदा कडक पाहिजेच. आज तुम्ही पाहिलं पुण्यामध्ये एखाद्या महिलेवरती, एखाद्या चांगल्या विद्यार्थी होणे, विद्यार्थी जे आहे तिच्यावरती गेल्या वेळेस हमला झाला, कोयत्याने तिच्यावरती घाव करण्यात आले. आणि तुम्ही पाहिलं कायदा चांगला कडक नसल्यामुळे ते आरोपी सुटले जातात. कायद्यात बदल होतोय, परंतु कायदा बदलणार जाणार नाही. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र असेल तोपर्यंत घटना बदलली जाणार नाही. दलित पॅंथरची ही भूमिका आहे आणि हीच भूमिका आदरणीय मोदी साहेबांची देखील आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांची देखील आहे. आदरणीय आमचे फडणवीस साहेबांची देखील आहे, अजितदादांची देखील आहे. आता आम्ही पाहतो हे चुकीची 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 माहिती देतात काँग्रेसवाले, घटना बदलणार आहे घटना. आता हे तर आम्ही ऐकून ऐकत आता आमचं तर 60 वर्ष झाले राजकारणामध्ये, आम्ही देखील 40 वर्षापर्यंत काम करतोय. घटनेला कुणी हात घालू शकत नाही, मायका लाल देखील हात घालू शकत नाही, तुम्हाला आज या ठिकाणी ठामपणे सांगतो.